चॅनलच्या सर्व दर्शकांना नमस्कार. तर आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की विज्ञान प्रदर्शनी आणि त्या विज्ञान प्रदर्शनी दरम्यान विद्यार्थ्यांनी, शाळकरी विद्यार्थ्यांनी ज्या काही त्यांच्या प्रतिकृती बनवल्या आणि सादर केल्या त्या प्रतिकृती आणि त्यांच्या स्वप्नातला उद्याचा भारत आणि आज असलेला भारत. तर पहा की विज्ञान प्रदर्शनीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रतिकृती सादर केल्या प्रचंड मेहनत करून, त्यांचं, त्यांच्या आईवडिलांचं, पालकांचं आणि सर्व शिक्षकांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि सर्वात अगोदर मी त्या प्रतिकृतीबद्दल बोलणार आहे की जी तुमच्या आमच्या समोर खूप मोठी समस्या आवासून आहे आणि त्या समस्येचं निर्मूलन आपण खूप कमी पैशात आणि खूप कमी वेळात निर्मूलन करू शकतो आणि त्याचा फायदा पण आपल्याला होऊ शकतो. तो म्हणजे आपल्या आजूबाजूला रस्त्याच्या बाजूला असलेला कचरा. तर आपल्या रस्त्याच्या आजूबाजूला इकडे तिकडे कचऱ्याला काही कमी नाही. आपण नेहमीच म्हणत असतो का हा कचरा इथं पडलेला आहे, हा कोणी उचलत नाही वगैरे वगैरे. काही लोक असे आपल्या घराचा कचरा बाजूला टाकतात. तर या कचऱ्याचं नियोजन कसं करावं हे त्या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिकृतीतून दाखवलेलं आहे. तर पहा, एका विद्यार्थ्यांनी त्या कचऱ्याला म्हणजे अशी काय सिस्टममध्ये हे केलेलं आहे, एक त्यांना सिस्टम बनवलेली आहे. त्या सिस्टममध्ये बॅटरी आहे पूर्ण म्हणजे हे, आणि त्याचं जे हे आहे की कनेक्टिव्हिटी पूर्ण जोडलेली आहे. आणि त्याच्यामध्ये असा बॉक्स करून इकडं म्हणजे दोन छोटे कार्बनचे बॉक्स लावलेले आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये ठेवलं त्यांनी आणि त्याच्यामध्ये कचरा ठेवून तो कचरा जाळला. तो कचरा जाळल्याबरोबर लगेच बाजूला असले छोटे छोटे लाईट सुरू झाले आणि बाजूला एक स्टोअर रूमसुद्धा ठेवलेला बॅटरीला आणि त्या बॅटरीत ती इलेक्ट्रिक स्टोअर होते आणि स्टोअर झाल्यानंतर लगेच ते लाईट लागतात. म्हणजे याच्यावरून काय सिद्ध होते की कचरा जर आपण जाळला तर तो कचरा असाच जाळला जाऊ नये. त्या कचऱ्यापासून आपण इलेक्ट्रिसिटीसुद्धा निर्माण करू शकतो, जी आजच्या काळासाठी, भविष्यासाठी खूप मोठी आपल्याला समस्या ठरणार आहे. तर अशा प्रकारच्या कचऱ्यातून म्हणजे जे कचरा जो टाकावा आहे, आपल्या घरी कधी कधी जागा नसते की आपण बऱ्याच ठिकाणी मोठा ढीग लावून ठेवतो, त्या ठिकाणी सुद्धा जागा नसते आणि त्या कचऱ्यामुळे भल्या मोठ्या समस्या निर्माण होतात आणि ओल्या कचऱ्यामुळे म्हणजे आजारसुद्धा होतात, म्हणजे मलेरियासारखे वगैरे हे आजार या कचऱ्यामुळे, डेंग्यू वगैरे हे होतात. तर यापासून म्हणजे या आजाराचं सुद्धा निर्मूलन होते आणि जो कोरडा कचरा आहे तो कोरडा कचरा जाळून आपण इलेक्ट्रिसिटी निर्माण करू शकतो. आणि इलेक्ट्रिसिटी एकीकडे इलेक्ट्रिसिटी निर्माण होते आणि दुसरीकडे हा जो कचऱ्याचा जो धूर आहे तो काजळीच्या रूपाने एका बॉक्समध्ये गोळा करून त्या काजळीची शाईसुद्धा निर्माण होते. तर त्या विद्यार्थ्यांनी हे केलेलं आहे. आणि मी जिथपर्यंत हा माझा व्हिडिओ जात आहे, आता इथंसुद्धा मी मंदिरात आहो आणि आजूबाजूला ही सर्व मंडळी भिवापूरून आलेली आहेत. त्यांनी आत्ताच मला विचारलं की तुम्ही का, त्यांना सांगितलं तर ते माझा व्हिडिओ पाहतात. त्यांनासुद्धा नम्र विनंती आहे, मला वाटतं हे ग्रामीण भागातलेच आहे, तुम्ही सुद्धा असं करून पहा आणि खूप कमी पैशात कमी वेळात होते आणि ही पर्यावरणपूरक संकल्पना आहे आणि त्याच्यामुळं काय पर्यावरणसुद्धा चांगलं राहते आणि आपलं म्हणजे प्रदूषण होत नाही. तर या प्रकारचे किंवा यासारखे अनेक कितीतरी 100च्या आसपास किंवा 100पेक्षा जास्त व्हिडिओ मी विज्ञान प्रदर्शनीच्या निमित्तानं जाऊन तिथं व्हिडिओ चित्रित केलेले आहे आणि ते व्हायरलसुद्धा केलेले आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचा व्हिडिओ त्याचं व्हिडिओ चित्रांकन करणं फक्त त्याच्यापुरतंच मर्यादित नाही, फक्त तो त्याचंच नाही पाहू शकत, तर इतर 100-200 विद्यार्थ्यांसुद्धा पाहू शकतो. म्हणजे या प्रतिकृतीच्या आधारे आपण किती मोठं विधायक काम करू शकतो हे आपल्या लक्षात येईल. हे फक्त छोटे छोटे मुलं त्यांच्या वडिलांनी, शिक्षकांनी जे त्यांना मोटिवेट केलेलं आहे आणि त्यांना इथपर्यंत आणलेलं आहे. तर मी सुद्धा माझं एक व्यक्ती कर्तव्य असं म्हणून गेलो तिथं आणि त्यांचं व्हायरल केलेलं आहे आणि त्यांना प्रश्न त्यांना सर्व विचारलेलं आहे. तर आपल्या सर्वांना माझं नम्र आव्हान आहे की ही सामाजिक प्रक्रिया आहे, सामाजिक कार्य करतो आहे, ही फक्त माझ्या एकट्याचं किंवा दुसऱ्याचं किंवा तिसऱ्याचं काम नाही, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचं कार्य आहे आणि याचा फायदा समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला होणार आहे. कारण आपल्या भारतात प्राचीन विज्ञान होतं आणि आजसुद्धा विज्ञान आहे. कारण विज्ञानाच्या दृष्टिकोनात आपण जेव्हा आपण कुठल्या गोष्टीला सामोरं जातो, ती गोष्ट अशीच काहीतरी हे ना करीत त्या गोष्टीचा विज्ञानाच्या दृष्टिकोनात विचार करावा. ही गोष्ट निर्माण कशी झाली, मग ह्या गोष्टी निर्माण होण्यामागे याला काय काय कारणं आधारित आहे. तर आता हे कचऱ्याचं नियोजन झालं, कचऱ्याचं व्यवस्थापन झालं, याचबरोबर याच्यासारखे अनेक म्हणजे 200 जे मुलांनी प्रतिकृती तयार केली त्या 200 प्रतिकृतीचं या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि त्यासाठी काय काय लागतं, जसं मुलांनी मॅक्झिमम जर आपण विचार केला त्या मुलांनी जनरली या 4-5 गोष्टीचा वापर केलेला आहे. जसं बॅटरी वापरलेली आहे, बजर वापरलेला आहे, सेन्सर वापरलेला आहे, या गोष्टीचा त्यांनी वापर केलेला आहे. तर आजच्यासाठी मी इथंच थांबतो. यानंतर सुद्धा अशा नवनवीन संकल्पना मुलांच्या घेऊन आपल्यासमोर येत जाईल. धन्यवाद.